जोरदार सगळ्यांसाठी टाळ्या असू द्यात. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्वच मुख्य मान्यवरांचं मी मनापासून आभार मानते की आजच्या या कार्यक्रमाला त्यांनी आपली उपस्थिती दाखवली. आणि ज्यांची आपण अजून आतुरतेने वाट पाहत आहोत ते म्हणजे महाराष्ट्राचे लाडके भाऊजी, सिने अभिनेते, the one and only क्रांती नाना मळेगावकर यांचं सुद्धा आगमन होणार आहे.
तालुक्याचे विकासप्रिय आमदार लोकनेते उत्तमरावजी जानकर साहेब, माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय विकासप्रिय आमदार सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी मी तुकाराम भाऊ देशमुख आणि सचिन आप्पा वावरे देशमुख, सचिन आप्पा वावरे मित्रमंडळाच्या वतीनं मी त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो.
आमंत्रित मान्यवरांचं या सोहळ्याच्या निमित्तानं मी मनःपूर्वक स्वागत करते. शंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, या भागाचे ज्येष्ठ नेतृत्व सन्माननीय जयसिंह नाना मोहिते पाटील यांचं आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं मी मनःपूर्वक स्वागत करते. या नगरीचे विकास रत्न आमदार सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब यांचंही आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं मी कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीनं स्वागत करते. तुम्हाला माहिती आहे का, कुठल्या पण गोष्टीची सुरुवात जर का करायची असेल, म्हणजे बाबा आपल्याला आता खेळ खेळायचा आहे, खेळ जर का खेळायला सुरुवात करायची असेल तर सुरुवातीला आधी वॉर्मअप करावं लागतं, म्हणजे आपल्या शरीरातील ब्लड थोडंसं गरम करावं लागतं, बरोबर आहे की नाही? सुरुवातीला बघा मॅरेथॉनमध्ये पळायचं असलं तर थोडंसं एक्सरसाइज करतात किंवा तुम्ही ह्याच्यामध्ये बघता क्रिकेटच्या मॅचेसमध्ये क्रिकेटर सुद्धा काय करतात, बॅटिंग जर का खेळायची असेल तर त्याच्या आधी थोडीशी एक्सरसाइज करतात की नाही, वॉर्मअप करतात की नाही, करतात की नाही? हा, मग तुम्हाला पण वॉर्मअप करायचंय. त्यासाठी काय करायचंय, आपण जागेवरती उभारून उड्या मारायचं, असं काही करायचं नाहीये, फक्त टाळ्या वाजवायचंय. टाळ्या सुद्धा अतिशय चांगला व्यायाम आहे, त्यामुळे जेवढ्या जोरात वाजवता येईल तेवढ्या जोरात टाळ्या वाजवायचंय. मी एक थांबा की 1 2 3 म्हणल्यावर. Okay, ready, 1 2 3 start. क्या बात है. पर्यंत उपस्थित असलेल्या सगळ्याच आमच्या महिला भगिनींचं मी मनपूर्वक इथं स्वागत करते.
महाराष्ट्रभरात 5000हून अधिक कार्यक्रम केलेले, 17 वर्षापासून सर्व माऊलींना आनंद देण्यास तत्पर असणारे.
माता माऊलीचे लाडके होजी सिने अभिनेते, कॉमेडी किंग.
स्वागत, त्यांचा यथोचित सन्मान कार्यक्रमाच्या संयोजन समितीच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येत आहे. कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक सन्माननीय तुकाराम भाऊ देशमुख आणि सन्माननीय सचिन अप्पा वावरे. या कार्यक्रमाचे निमंत्रक असलेल्या वैशालीताई तुकाराम देशमुख, सुनीताताई दादासाहेब देशमुख, सारिकाताई महेश वावरे, सन्माननीय आमच्या दीपाली हनुमंत देशमुख आणि या नगरीच्या कार्यकुशल नगराध्यक्षा ताई सचिन वावरे यांच्या वतीनं मी उपस्थित असलेल्या सगळ्याच मान्यवरांचं मी पुन्हा एकदा इथं मनपूर्वक स्वागत करते. बाबा आमदार सन्माननीय उत्तमरावजी जानकर साहेब यांचं स्वागत, त्यांचा यथोचित सन्मान सन्माननीय सचिन अप्पा वावरे साहेब यांनी आपल्या शुभ हस्ते करावा अशी विनंती आहे. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत या कार्यक्रमासाठी करूया. मान्यवरांचं मी या कार्यक्रमासाठी मी मनपूर्वक स्वागत करते. या निमित्तानं उपस्थित असलेल्या शीलाताई गायकवाड यांचं स्वागत करण्यात येत आहे. शीलाताई गायकवाड यांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करते आमच्या सुनीताताई दादासाहेब देशमुख यांना. सुनीताताई दादासाहेब देशमुख यांना विनंती, आपल्या हस्ते आपण त्यांचं स्वागत करावं.
आणि पोट भरून हसणारा हा कार्यक्रम, यासाठी तुम्हाला मनापासून शुभेच्छा. हा कार्यक्रम करत असताना अनेकांचे या ठिकाणी हात लागलेले आहेत. कार्यक्रम जरी हळदी कुंकाचा असला तरी सुद्धा तुमचा सर्वांचा सन्मान करता यावं, तुम्हाला एखाद्या दिवशी सुट्टी घेता यावी आणि तुमच्यामधील कलागुणांना शाळेमध्येच वाव मिळाला पाहिजे असं नाही, लग्नानंतर सुद्धा या क्रांतीनाना माळेगावकरांच्या अशा या हास्य जत्रेमध्ये आपल्याही कलागुणांना या ठिकाणी वाव मिळणार आहे आणि म्हणून याचा मनसोक्त आनंद घ्या. पोट भरून हसा, अगदी लोटपोट हसा, लोळेपर्यंत हसा, परंतु या कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद घ्या. तुम्हाला सर्वांना माळशिरस तालुक्याच्या वतीनं मनापासून शुभेच्छा आणि हा कार्यक्रम यशस्वी व्हावा, चांगला व्हावा अशा पद्धतीची सदिच्छा व्यक्त करतो.
या वर्षीचं वैशिष्ट्य आहे, आपण गेल्या वर्षीचा प्रतिसाद बघून एक सोडून दोन टू व्हीलर गाडी ठेवली आहे.
येस, एक लकी ड्रॉ मधून.
येस, गाडी कुणाला पाहिजे? हात वर कर.
लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी.
दोन्ही हात वरती नाव असू द्यात.
गप्पा गोष्टी लय भारी, पैठणी जिंकण्याची करा तयारी.
हात वरती, हात वरती.
धमाल मस्ती करू सारी, आनंदाची घेऊ भरारी. लय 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 भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी.
दोन्ही हात वरती.
लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी. क्रांती भाऊजी आले आपल्या दारी, क्रांती नाना सह्याद्रीची जोडी भारी. लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू होम मिनिस्टर लय भारी.
है किसी को नहीं मिलता यहाँ प्यार जिंदगी चाहिए, थोड़ा प्यार, थोड़ा प्यार चाहिए, चाहिए बदन बदन मेरी बात चाहिए, थोड़ा प्यार, थोड़ा प्यार.
हा.
प्रत्येकाला तुमच्याकडून
प्रत्येकाला तुमच्याकडून
तुमच्याकडून
तुमच्याकडून.
मी म्हणजे तुम्ही असत.
मी म्हणजे तुम्ही असत.
तसं नाही.
मग कसं नाही?
मी म्हणजे तुम्ही.
मी म्हणजे तुम्ही.
माझ्याकडून मी प्रत्येकाला 500-500 रुपये वाटून सुरुवात करणार.
माझ्याकडून मी प्रत्येकाला 500-500 रुपये.
पाहिजे का 500 रुपये?
500-500 थोडे येते का? इथं 1,500 2,000 येते. तुम्ही सगळ्यांनी मिळून दोन्ही हात वर करून मोठ्या सन्मानानं आम्हाला नमस्कार केला आणि तुम्हाला नमस्कार करतो. अच्छा. अगं माझ्या आई, मला असे पैसे काढता येत असते तर चार गाव बोंबलत फिरलो असतो का? कधी हात घासले नसते का? अजून हात घासते ना म्हातारे दोन तीन.
हे बघ, या बाजूने सुरुवात केली तर यांना वाईट वाटेल.
हा, या बाजूने केली तर दोन्ही बाजूने नाही केली तर ह्या दोन आपण देशमुख भावना वाईट वाटेल.
यांना वाईट वाटेल. आपा हो हो.
एक काम करूया, मी एक गाणं म्हणतो नवीन आहे यावेळेस. गाणं म्हटलं की गाण्याच्या शेवटची लाईन तुम्हाला म्हणायची. जर समजा तुम्ही मोठ्याने ओरडून म्हटले तर पैठणी किती आहे दत्ता सर? 21. ओके. जर समजा गाण्याच्या शेवटची लाईन इकडच्या महिला ओरडून म्हटल्या तर इथून सुरुवात, या बाजूच्या म्हटल्या तर इथून सुरुवात करायची. जर समजा फॉर एक्झाम्पल मी म्हटलं आला आला वारा संगे,
हा, तुम्हाला पण म्हणायचंय नाश्ता केल्यासारखं.
जर हा हा जर मी म्हटलं नाही का जॉनी जॉनी पुढे, बाई, अरे वाड्यावर एका भांडी घासायचेत का? डेंजरच आहे ते राव इथले. ओके, त्याच्यामुळं सगळ्यांनी म्हणायचं. बघू सह्याद्री, ही बाजू माझी, तुझ्याकडे जास्त पब्लिक, ही बाजू तुझी. मला गॅरंटी आहे आमच्या बाजूच्या महिला जिंकणार.
बघूया.
या चॅलेंज बघूया.
ओके.
मोठ्याने म्हणायचं गाणं थांबल्यावर. करायची सुरुवात. मैसे मीन से न सह्याद्री, सह्याद्री बरोबर का?
पण कसं, आमचं बाकी अजून.
हा?
आमचं बाकी अजून.
तुमचं बाकी आहे म्हणजे आता काय बाकी राहिलं?
मग तुम्ही तर म्हणले ना आधी तुमचं मग आमचं. मग आम्ही हळू आवाजात मुद्दामून म्हणलं, प्रॅक्टिस करत होतो.
तुम्हाला माहिती नव्हतं?
खरंच आम्हाला शपथ वाटलं, आधी तुमचं घेताय मग आमचं घेताय.
खरंच तुम्हाला गाणं कधी म्हणायचं माहिती नव्हतं? खरंच माहिती नव्हतं? खरंच?
खरंच माहिती नव्हतं.
रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है क्रांती. एक चान्स पुन्हा देतो.
हा.
तुमच्या माणसाला ओरडून म्हणायला सांग.
इज्जतीचा सवाल आहे, मोठ्याने म्हणायचं.
आपल्या पण इज्जतीचा सवाल आहे. गाडी आपल्या बाजूने आहे, त्या दोन्ही गाड्या अशाच घेऊन जायचं. अजून मोठ्यानं म्हणा.
उभं राहून म्हणायचं.
हा, आईच्या गावात आणि बाराच्या भावात विषयच नाही.
उभं राहून म्हणायचं.
रेडी? उभं राहून नाही वहिनी, डान्स करू म्हणावं. तू जेवढं चॅलेंज देशील ना, तुझं ट्रेनिंग मी घेतलेलं आहे भाऊ. कुणी तुझ्या समोर येतो, तू दिल्लीच पडणार नाही, मला माहिती आहे. पण तरी पण सांगतो, आमचा आवाज जास्त येणार तुमच्यापेक्षा.
बघूयात. ओके?
रेडी? करायची सुरुवात?
रेडी?
जरा पास आओ तो चैन आ जाए. लो आज मैं कहता हूँ. एवढं बरं जमलं. याच्या आधी एवढं सोपं होतं. चैन आ जाए 10-12 जणीच म्हटलं तरी आमचं ऐकून, आणि आता काय म्हणतात आहे?
I love you, love you.
भारीच हो. फक्त तू घरी गेल्यावर काय सांगू नकोस. कोई नाम नहीं, आजा आजा, अब कैसा शर्मा.
पुन्हा एकदा सर्व उपस्थित माता माऊलींचं, कार्यक्रमाचे मुख्य संयोजक सन्माननीय तुकाराम भाऊ देशमुख, आदरणीय सचिन आप्पा वावरे आणि सर्व मित्र परिवाराच्या वतीनं तुम्हा सर्वांचे या दुसऱ्या वर्षीच्या साजरा होत असलेल्या होम मिनिस्टर कार्यक्रमात मी क्रांतीनाना माळेगावकर मनापासून सहर्ष स्वागत करून सादर करतोय होम मिनिस्टर आता खेळ रंगाला पैठणीचा. पहिला गेम असा आहे, रस्सीच्या जवळ या. ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल त्यावेळेस रस्सीच्या तुझ्याकडनं वाढव रे तू तू हा तू आवाज दे, तुझा फाटतोय तर तू वाजव, तुलाही पेमेंट चालूच आहे. रेडी? तळ्यात म्हणजे, मळ्यात म्हणजे, चुकलं की समोरच्या खळ्यात. बघूयात कोण ठरते आजचा होम मिनिस्टर, कोण घेऊन जाते आजची मानाची पैठणी, गाडी आणि साडी. तुम्ही सगळे आता हसायला तयार आहात. रेडी? बाळा जा खाली, करू सुरुवात. रेडी? तळ्यात. वा, आले सगळे, सुंदर. रेडी? मळ्यात. कडच्या वहिनी जाग तो त्यांना जागा नाही, ती बिचारी अशी करते. आम्ही ते गुलाबी वाघमोडे थांबव ना एक मिनिट, दोघी थांबव, सरकवा तिकडं, लगेच घ्या. आउट झाले की त्यांना पुन्हा भरती करून घे. चलो वहिनी, रेडी? करायची सुरुवात. हा, तळ्यात, मळ्यात, बरोबर, मळ्यात. रेश्मा, जाऊया कडं कडं लागलं मला थांबायचं त्यांच्या बरोबर. त्यांना विचारलं काय प्रगती केली, तर दोन मुलं झाले. ते सर का इकडं. वहिनी, तुम्ही रुसलेत का? माणसाच्या चेहऱ्यावर हसू असावं, चार पैसे कमी कमवावे, आनंद घ्यावा जगण्याचा, आहे का नाही? हा, चेहऱ्यावर 12 वाजल्यावर का उपयोग आहे जगून? माणसाने लगेच मरून जावं, हसून राहायचं. कसं वहिनी, कसं राहायचं?
हसून राहायचं.
यस. आणि खाऊन पिऊन कसं?
खाऊन पिऊन.
यस. आता यांच्याकडे लक्ष द्या, यांचं सत्यनारायण उरकून घेतो. उत्तर पूजा घालूया आपण यांची. रेडी? मळ्यात, तळ्यात. तुमचं कधी झालं हो?
10 वर्ष.
एवढंच नाही नाही वाटत तुमच्याकडे बघून हो. रेडी? तळ्यात. अरे देवा, अय, करवलीच गेली. इथं वरमाई घालवायचं चाललं होतं माझं. अरे देवा, हे का टू व्हीलर चक्कर आणा एक चान्स बनायला अजून. प्लीज आपा या की नाही भाऊ या. अंबर वहिनींच्या हस्ते, ताईंच्या हस्ते खाली द्या, खाली द्या. माऊली, हसत राहायचं. कसं राहायचं? Keep smile. मिसेसचं नाव काय आहे?
वैशाली देशमुख.
वैशाली देशमुख, बरोबर आहे का हो? देऊन टाका बक्षीस यांना. प्रश्न पुढचा. जी, नाव सांगा.
संगीता सचिन सपकाळ.
आता कोणी नाव न सांगता फक्त गाणं ओळखायचंय आणि डान्स करून दाखवायचं. गाणं तुम्हालाच म्हणायचंय. हा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
गौतमी यायची डान्सला, तुम्हालाच करायचंय. या, एक एक जण पुढे पाठवा सगळे.
आता बघायला हसायला तयार आहेत. हसू नका, इकडं कॅसेट फिरवा. हा, दत्त गेलो तो गोरा दिसत होता.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
हा. वा वा वा. वहिनी, भितड साफ करून घेतलं सगळं. दसरा का पिंडारीच्या पाणी. हा, कंटिन्यू. आई भवानी तुळजा माता.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी आले वनात.
आई राजा उदा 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 उदा. वा वा, हा, हा, पत्रा वाजते ती. हा. पातळा आझाद केलं तुला. या. चार आहे त्या, चार. पा, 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 पा. या चार आल्या. द्या बाटली इथून खाली, इथून खाली.
आऊट झालेल्या चार खाली उतरा प्लीज.
हरणीला हरणीला पाट माझ्या हरणी.
काटाचा पाटला माझ्या हरणीला काढ हरणीला.